नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या लाईव्ह व्हिडिओवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या लाईव्ह व्हिडिओ करायची इच्छा झाली खूप दिवसातनं, खूप महिन्यातनं. तर मित्रांनो, आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फोर व्हीलर्स गाडी चालवत असताना आपल्याला फ्रेश वाटतं का नाही ते आपण बघणं फार गरजेचा विषय आहे. त्याच्यानंतर आपण गाडी चालवत असताना आपल्याकडे लायसन असणं, कागदपत्रक असणं क्लिअर म्हणजे डॉक्युमेंट्स हे सुद्धा गरजेचा विषय आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपण लोकलला किंवा हवेवरती ड्रायव्हिंग करत असताना आपण ड्रिंक करू नये अशी माझी नम्र विनंती आहे. त्याच्यानंतर गाडीची जी हवा आहे, आपण म्हणतो हवा चेक करणं गरजेचं असतं. आपल्या गाडीतली सुद्धा आपण हवा बघा किती आहे, अठरा पॉईंट चारचा अवरेज दाखवतोय. आणि गाडीमध्ये साठा शिल्लक आहे दोनशे बासष्ट किलोमीटर जाईल एवढा गाडीमध्ये डिझेलचा साठा शिल्लक आहे. ह्याच्यावरती एक लक्ष देणं खूप गरजेचा विषय आहे, कारण आधीमध्ये काय होतं, अंदाज येत नाहीये इंधन कधी भरलंय, किती वेळ जाईल, किती आवरेज, ह्याचा अंदाज काही काही वेळेस येत नसतो माणूस जर काही गडबडीत असेल तर. हे झालं हवेचं. हे झिरो करू शकता, तुम्हाला किती किलोमीटर गाडी चालवायची, तुमची जर गाडी किलोमीटरवर असेल तर हे झिरो करणं इथं गरजेचं आहे, जसं मी आता केलेलं आहे. हां, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या गाडीमध्ये स्टेपनी असणं गरजेचं असतं. आणि अजून एक महत्त्वाचा विषय सांगतो, हा जो हिरव्या कलरचा मॅट दिसतो तो फक्त लेफ्ट साईडला टाकला किंवा असा पाठीमागच्या साईडला टाकत असाल तर तो चालेल, परंतु असा मॅट इथे टाकू नका. हा गाडीचा क्लच आहे आणि हे ब्रेक आहे आणि हा एक्सलेटर आहे. तर ह्याच्या खाली एक्सलेटर, ब्रेक वगैरे जे आहे याच्या खाली जाड मॅट टाकू नका असा हिरव्या कलरचा कधीसुद्धा. आणि जर तो टाकायचा झाला तर तो क्लचच्या भागापुरता कट करून घेणं गरजेचं आहे. क्लच जर हाफ स्वरूपाचा दाबला गेला तर गाडीची क्लच प्लेट खराब होते आणि ज्या ठिकाणावर तुम्ही गाडी चालवता त्या ठिकाणी घाट सेक्शनला वगैरे तुम्हाला खूप मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला काय करायचं आहे की जर तो मॅट टाकायचा असेल तर कट करून घ्या आणि शक्यतो गाडीचा क्लच हा पूर्ण दाबा असा घेर टाकताना. ज्यावेळेस ना आपण गाडी चालवतो, फर्स्ट घेर टाकतो, त्यावेळेसनं आपल्या गाडीचा जो क्लच आहे तो पूर्ण दाबणं गरजेचं आहे. मी क्लच पूर्ण दाबल्यामुळं व्यवस्थित झालंय. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.